गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सद्गुरु परंपरेतून प्राप्त झालेली ही साधना काय आहे? आपल्या जीवनात आपल्याला हवं ते मॅनिफेस्ट करण्याची ही कला आहे. जे तुम्हाला या भौतिक जीवनात हवं आहे, जे काही हवं आहे, कारण प्रत्येकाला काही ना काही हवं असतं. कुणाला गाडी हवी, कुणाला बंगला हवा, कुणाला चांगली नोकरी हवी, कुणाला चांगल्या नोकरीत बढती हवी. प्रत्येकाला काही ना काही, प्रत्येकाला काही ना काही हवं असतं. याला जीवन असं म्हणतात. आणि आपल्या जीवनात आपल्याला जे मॅनिफेस्ट करायचं आहे, आपल्या जीवनात जे यावं, आपल्या जीवनात आपल्याला जे पाहिजे आहे ते प्राप्त करण्याची ही साधना आहे. पण एक प्रोसेस आहे. ही प्रोसेस फॉलो केली तर आपण आपल्या जीवनात आपल्याला जे हवं ते सगळं प्राप्त करू शकतो. आणि हे जीवन आपल्या आशा, आकांक्षा, अपेक्षांची पूर्ती करून घेण्यासाठी आपल्याला पात्र बनवते. बघा, या ब्रह्मांडात नवीन काहीच नाहीये. या ब्रह्मांडाचा जर विचार तुम्ही केला तर तुमच्या लक्षात येईल की पंचमहाभूतांशिवाय दुसरं काहीच नाही. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. तुम्ही गाडी घेतली, ही गाडी कुठून आली? मेटलच आहे ना ते, मेटलच आहे, पृथ्वीतून आली. तुम्ही फर्निचर बनवलं, झाडच आहे ना ते, शेवटी पृथ्वीतून आलं. तुमचं हे शरीर पंचमहाभूतांपासून बनलेलं आहे. मट्टी है, मट्टी में मिल जाएगा. मला तुम्ही सांगा, तुम्ही जे जे काही बघतात त्याच्यामध्ये पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश याच्या व्यतिरिक्त सहावी गोष्ट मला दाखवा. दिसूच शकत नाही. जे काही आहे, आता हा पिलो पडलेला दिसतोय, हा पिलो कशापासून बनलेला आहे? कॉटन पासून. कापूस कुठून आलाय? पृथ्वीपासून. तुमच्या लक्षात येतंय का मला काय म्हणायचंय? या जगात तुम्हाला जे काही दिसत आहे ते शेवटी त्याचा ओरिजिन जो आहे पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश.
याच्या व्यतिरिक्त सहावी गोष्ट नाही. म्हणजे मला सांगायचं काय आहे की ब्रह्मांडातूनच तुम्ही एखादी गोष्ट तुम्हाला हवी असते ती या ब्रह्मांडातूनच तुम्ही मॅनिफेस्ट करतात आणि त्याला म्हणतात लॉ ऑफ अट्रॅक्शन. काय म्हणतात? Law of attraction. तुम्ही जे आकर्षित कराल तेच तुम्हाला भेटेल. You are the creator of your own destiny. पण प्रॉब्लेम काय होतो? सस घेऊ की मासं घेऊ, असं करू की तसं करू, इथं जाऊ की तिथं जाऊ, हे माझ्याकडनं होईल की नाही होणार. आता राजूने 50,000चा जॉब सोडून दुसरं काहीतरी मॅनिफेस्ट करण्याचा निर्णय घेतला, दुसरं काहीतरी मॅनिफेस्ट करण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय बरोबर आहे की चुकीचा आहे? नक्की माझं कल्याण होईल किंवा कल्याण होईल? संकल्प विकल्प, संकल्प विकल्प. आणि यालाच म्हणतात भवसागरात डोले डगमग नाव रे, स्वामी माझ्या रंग राया बिगी बिगी धाव रे, स्वामी माझ्या रंग राया बिगी बिगी धाव रे. भवसागरात या संकल्प विकल्पांमध्ये आपण काय डोलत असतो. आणि मग आपलं जे जिस संकल्प के आगे कोई विकल्प नहीं खड़ा होता वही संकल्प सिद्धत्व को जाता है. जर विकल्प जिंकला की तो संकल्प पूर्णत्वात जात नाही. मी हे केलं तर नवीन धंदा चालू केला तो चालेल की नाही, लोक रिस्पॉन्स देतील की नाही, का माझ्या डोक्यावर येऊन पडेल, का नुकसान होऊन जाईल. मग या सगळ्या गोष्टींचा विचार करायचाच नाही का? भगवंताला समर्पित होऊन जेव्हा तुम्ही एखादी कृती करतात, साधना, सेवा आणि सत्संग आत्मसात करून, ही प्रोसेस आत्मसात करून जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट आकर्षित करतात, ती गोष्ट अयशस्वी होऊच शकत नाही. This is the law of attraction. This is the law of universe. This is the law of nature. आणि हा एकदा त्याचा अनुभव घेतला की मग अनुभव आल्याशिवाय आपला त्याच्यावर विश्वास बसत नाही. म्हणून मी तुम्हाला काय सांगतो, महर्षी पातंजली क्रियायोग रत्नवही ठेवा. 3 महिने ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया करा. सकाळी साधना, दिवसभर सेवा, रात्री झोपायच्या आधी सत्संग 3 महिने करा. आणि जे तुमचं टार्गेट आहे ना, न्यूनतम से शुरुआत करो, सरलतम का अभ्यास करो. न्यूनतम म्हणजे काय? छोट्या गोष्टीपासून सुरुवात करा. कोणती? तुमच्या आयुष्यातली छोटी गोष्ट.
ती मॅनिफेस्ट होते की नाही खात्री करा. न्यूनतम से शुरुआत करो, सरलतम का अभ्यास करो. अवघड काय? सकाळी रोज इथं यायला अवघड आहे का? बरं, इथं आलंच पाहिजे का? नाही. जिथं आहात तिथंच 3 भस्त्रिका करा, 3 कपालभाती करा, 3 अनुलोम विलोम करा, बाह्य प्राणायाम करा, भ्रामरी करा आणि ओंकार करा, उद्गीत प्राणायाम. काय अवघड आहे? आणि दिवसभर चराचरात परमेश्वर असं मानून काय जे तुम्हाला काम करायचं ते करा. कोणी डॉक्टर असेल तर डॉक्टरकी करा, कोणी लेखक असेल तर चांगलं लिखाण करा, ज्याच्याने दुसऱ्याचं नुकसान होणार नाही अशी कोणतीही कृती करू नका. नीतीने आणि धर्माने वागा. आणि रात्री झोपायच्या आधी 12 श्वास विश्वशांतीसाठी, अवेअरफुल ब्रीदिंग, असे 12 श्वास कशासाठी? विश्वशांतीसाठी. विश्वशांती का? कारण मला शांती हवी आहे. तन मन धन जो कुछ है सब तेरा, तेरा तुझको अर्पण, क्या लागे है मेरा. हा भाव भगवंताच्या चरणाशी ठेवून झोपून जा. बघा, तुमचं झोपणं ही सुद्धा समाधी सुख तुम्हाला प्राप्त करेल. कुठलीच टेन्शन नाही, कुठलीच काळजी नाही, कुठलाच चिंता नाही. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी उठता तेव्हा फ्रेश, 4 तासात तुमची झोप कंप्लीट होऊन जाते. जास्त झोपून राहायची आवश्यकताच पडत नाही, कारण झोपेची क्वांटिटी महत्वाची नाहीये, झोपेची क्वालिटी महत्वाची आहे. आणि जेव्हा तुम्ही शांतीपूर्ण, चिंतारहित, विचाररहित, निर्विचार अवस्थेत झोपतात तेव्हा झोपेची क्वालिटी सुधारते आणि तुमची झोप 4 ते 5 तासातच कंप्लीट होऊन जाते. मग उरलेला वेळ प्रॉडक्टिव्ह, उरलेला वेळ तुम्ही अजून एनर्जीने, अजून चैतन्याने जास्त प्रॉडक्टिव्ह काम करू शकतात. हे तंत्र आहे, ही प्रोसेस आहे, ही शिकून घेतली पाहिजे.
काय अवघड आहे का याच्यात? काहीही अवघड नाही. सकाळी साधना, दिवसभर सेवा, रात्री सद्ग्रंथांचं थोडंसं वाचन, कुठलंही पसायदान वाचा, ज्ञानोबा माऊलीची भावार्थ दीपिका वाचा, एकनाथांचं एकनाथी भागवत वाचा, समर्थांचं दासबोध वाचा, गीता जशी आहे तशी वाचून बघा. आणि ज्ञानोबा माऊली जसं म्हणतात, एक तरी ओवी अनुभवावी. अशी एखादी तरी ओवी दुसऱ्या दिवशी निश्चय करा की ही ओवी मी वाचली, हिचा अर्थ मला समजला आणि आता मी या ओवीप्रमाणेच माझं जीवन जगण्याचा प्रयत्न करेल. लोक हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी, ही एक ओवीतलं एक वाक्य आहे. पण हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, अरे हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा लागलं ना तो लोक विचारतात, बरं आहेस ना, काय झालं एवढं देवदेव करायला काय झालं तुला, देवदेव करायला एवढं काय झालं? अरे आश्चर्य आहे, कसं वेड लागलंय जगाला. झोपलेल्या समाजाला जागृत करण्याचा हे आपलं मिशन आहे. झोपलेल्या समाजाला जागृत करण्याचं हे मिशन आहे. आपण मंदिरात जायला लागलो, देवाला देवदेव करायला लागलो तर लोक आपल्याला आश्चर्य, काय यायला याच्यावर काय संकट आलं हो, याच्यावर काय एवढं संकट आलं, हा काय एवढा देवदेव करायला लागला. अरे नाही, देवदेव करणं हा आपला स्वभाव आहे. त्या परमात्म्याला ओळखणं, ओळखून घेणं, ओळखून आपल्या अंतःकरणात प्रकट करणं हेच आपल्या अस्तित्वाचं मुख्य उद्दिष्ट आहे. आणि हे उद्दिष्ट अनेकांना कळत नाही. मला आश्चर्य वाटतं. The only purpose of man sojourn on this planet Earth is to seek God. भगवंताच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करणे या एकमेव उद्दिष्ट करता तुमचं आमचं अस्तित्व आहे. पण दुर्दैव, मी जेव्हा आजूबाजूला पाहतो 99.99% समाज झोपलेला आहे. त्याला माहीतच नाही जन्म काय, मृत्यू काय. मृत्यूची भीती वाटते आणि जन्म झाला की पेढे वाटतो, आणि या दोघांच्या मधला काळ त्याला तो जीवन समजतो. आणि याच्यानंतर काय? अरे मृत्यू ही भ्रामक कल्पना आहे, मृत्यू नसतोच, मृत्यू हा काय प्रकार नाहीच आहे. तुम्ही म्हणा सर काही सांगता काही सांगता, आणि मग ते चक्रेश्वराच्या तिथं ते जाळतात, तिथं ते काय आहे ते? मृत्यू असा काही प्रकार नसतोच असं जर मी म्हटलं तर तुम्ही म्हणाल वेड्यातच काढाल मला.
असाच एक भक्त त्याने जीवन आणि मृत्यूचं रहस्य समजून घेण्यासाठी एका साधूकडे गेला. हिमालयातला साधू, तपस्वी साधू, त्याच्या आश्रमात जाऊन पोहोचला आणि त्याला वाटलं की आपण लय भारी प्रश्न आणलेला आहे, आता आपण हा प्रश्न आता कोणाला विचारू? त्या साधूला विचारू. आणि त्याने विचारलं आणि मस्त बसला, सत्संग चालू झाला. आणि महाराज मला फक्त एक सांगा, हा जन्म काय आहे आणि हा मृत्यू काय आहे? महाराज म्हटले, जन्म काय आहे, जीवन काय आहे हे तर मी तुला सांगू शकतो, पण मृत्यू काय मी अजून बघितला नाही हो. ज्याला मी कधी बघितलं नाही, जो मला माहीतच नाही, त्याच्याविषयी मी तुला काय सांगू? जन्म आणि जीवन याच्याविषयी मी तुला हवं ते सांगू शकतो, पण मी मृत्यूविषयी तुला काही सांगू शकत नाही, कारण मी मृत्यू बघितलाच नाही कधी. मृत्यूचं आणि माझं एकमेकांच्या समोर जे मी जाणलं नाही, जे मला समजलं नाही, जे मी समजून घेतलं नाही, ते मी तुला कसं काय सांगू? आणि त्या साधूने त्या शिष्याला सांगायला सुरुवात केली. तुला माहिती आहे का म्हणे, एक गोष्ट आहे पुराणातली. आता एक गोष्टीतली गोष्ट चालू झाली बरं का. पुराणातली एक गोष्ट आहे म्हणे, एकदा अंधार आहे ना, अंधाराने तपश्चर्या केली. अंधाराने तपश्चर्या केली कशासाठी? भगवंताच्या प्राप्तीसाठी. नारायण प्रसन्न झाले. कुणाला? अंधाराला. आणि अंधाराला विचारलं, बोल काय पाहिजे तुला? अंधार म्हणे, देवा माझे सगळे, पण हा सूर्य मला लय त्रास देतो, सूर्य मला लय त्रास देतो, शांत बसूच देत नाही, सारखा माझ्या मागे पळतच असतो. मी जिथं जातो तिथं हा सूर्य येतो, आणि सूर्य आला की मला त्रास होतो, सूर्य आला की मला त्रास होतो. विषय लक्षात आला का? अंधाराची कंप्लेंट, अंधाराची कंप्लेंट. हा सूर्य जिथं मला सारखा छळतो, रात्री मी सगळ्या पृथ्वीवर पसरलो पसरलो, सकाळी उठतो, सकाळी हा येतो आणि हा आला की मला माझा गाशा गुंडाळून पळून जावं लागतं. कोण म्हणतंय? अंधार म्हणतोय. आणि या सूर्याने मला लय छळलंय, मला शांत बसूच देत नाही, माझ्या पाठीमागेच लागलेला आहे, सारखा सारखा मला पुढे पळवतो. मी पुढे गेलो की आला माझ्या पाठीमागून, मी पुढे गेलो की आला माझ्या पाठीमागून. कोण? सूर्य. कोणी तक्रार केली?
अंधार.
अंधाराने. कुणाकडे?
सूर्य.
सूर्याकडे नाही, देवाकडे, नारायणाकडे.
देव.
नारायणाने फाईलमध्ये लिहून घेतलं, बर ठीक आहे, मी असं करतो, सूर्याला विचारतो की का रे बाबा तू या आपल्या गरीब बिचाऱ्या अंधाराला का छळतोयस, का त्याच्या मागे लागलायस? मग नारायणाने सूर्याला बोलावून घेतलं दरबारात. सूर्य आला.
नारायणापुढे नतमस्तक झाला आणि नारायणाने विचारलं, ए बाबा, अरे त्या गरीब अंधाराला का छळतोस रे तू? त्या गरीब बिचाऱ्या अंधाराला का छळतोस? का त्याच्या पाठीमागे लागलाय? राहू दे की त्याला शांततेने. तू जिथं जातो त्याच्या पाठीमागे का तू सारखा धावत धावत जातो? कुणाला विचारलं? सूर्याला. सूर्य म्हणे, महाराज कोण अंधार? मला तर कधी अंधार दिसलाच नाही. मला दाखवा, मी त्याची माफी मागतो, त्याची क्षमा मागतो. आता तो अंधार सूर्याच्या समोर येणार कसा? विषय लक्षात आला का तुमच्या? सूर्याला कधी अंधार माहीतच नाही. तो जिथं असतो, अरे सूर्याचं सोडून द्या, साधा दिवा जिथं असतो तिथं अंधार टिकेल का? जिथं प्रकाश आहे तिथं अंधार टिकू शकत नाही. अगदी तसंच जिथं जीवन आहे तिथं मृत्यू टिकेल का? मग मृत्यू काय आहे? मृत्यू काय आहे? फक्त या चेतनेचा विकास आहे, या चेतनेचा विकास आहे. आज ही चेतना या शरीरात आहे. जेव्हा हे शरीर पूर्ण होईल तेव्हा ही चेतना पुढच्या स्तरावर जाते. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. मग तुमची डिझायर, तुमची इच्छा, तुमची वासना जर अपूर्ण राहिली तर ती इच्छा पूर्ण करण्याकरता पुन्हा तुम्हाला कुठलं ना कुठलं शरीर धारण करावं लागेल. आणि स्वप्नातून जाग होणं, जागृती म्हणजे काय की हे जीवन मृत्यूचं चक्र समजून घेणं. हा शरीर पूर्ण झालं, डॉक्टर सचिन निकम गेला, पण जर त्याची अजून एक इच्छा असेल, पुण्यात आपलं एक हॉस्पिटल व्हावं, कळलं की नाही, तर ती इच्छा पूर्ण करण्याकरता ते जे लिंग देह आहे, ते जे सूक्ष्म शरीर आहे, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. आणि मग पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे शयनम. पुन्हा आईच्या गर्भात. शरीर हे पूर्ण झालं, कारण काही असेल, कारण काहीही असेल, शरीर पूर्ण झालं, पण मधला जो लिंग देह आहे, मधलं जे चैतन्य आहे ते या चितशक्तीमध्ये गेलं. या चितशक्तीमध्ये गेलं आणि चितशक्तीमध्ये जाऊन ते जे विचार होते, मग कोणतेही विचार असू शकतात राजू. एखादं हॉस्पिटल काढण्याचा माझ्या मनात विचार असू शकतो, किंवा काहीही, किंवा अजून बँक बॅलन्स जमा करण्याचा विचार असू शकतो, किंवा एखाद्या सुंदर स्त्रीबरोबर पुन्हा एक दुसरं लग्न करण्याचा विचार असू शकतो, 100 पोरं पैदा करावेत असा विचार असू शकतो. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. तुमच्या मनात इच्छा काय आहे, कामना काय आहे, आणि त्या कामनापूर्तीसाठी पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे शयनम यह संसारे बहुदुस्तारे कृपया पारे पाहे मुरारे. भज गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढमते. तुमच्या मनात काय इच्छा आहे, काय वासना आहे, काय इच्छा आहे, काय आकांक्षा आहे, ती पूर्ण हे शरीर असेपर्यंतच पूर्ण करून घेतलं तो जीवन मुक्त झाला. शरीर पूर्ण होऊन गेलं पण इच्छा अपूर्ण राहिल्या. नाही तेवढं नातवाचं तोंड बघायचं होतं, लग्न झालं, आता एखादं नातवंड झालं असतं, पोराचं लग्न झालं, नातवंडाचं लग्न तोंड बघितलं असतं आणि मग गेलं असतं तर बरं झालं असतं. इच्छा आकांक्षा काय राहिली? शिल्लक राहिली. आणि त्या इच्छा आकांक्षेकरता पुन्हा पुन्हा आणि एक एक योनी कोटी कोटी फेरा, एक एक योनी कोटी कोटी फेरा, 84 लक्ष योनींमधून फिरत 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 मी काय म्हणतो, कोळशाच्या खाणीत अचानक हिरा सापडावा तसा आपल्याला हा नरदेह प्राप्त झालेला आहे. आणि म्हणून मनुष्य देहाची अज्ञाने सच्चिदानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणे कृपा दृष्टी दिला. याच जन्मात स्वतःचं आत्मकल्याण करून घ्या. कसं होईल आत्मकल्याण? गुरु चरणी ठेविता भाव, गुरु चरणी ठेविता भाव, आपोआप भेटे देव, आपोआप भेटे देव. म्हणून गुरुसी भजावे, म्हणून गुरुसी भजावे, स्वध्यानासी आणावे. देव गुरुपाशी आहे, देव गुरुपाशी आहे. वारंवार सांगू काय, वारंवार सांगू काय, तुका म्हणे गुरु भजनी, तुका म्हणे गुरु भजनी, तुका म्हणे गुरु भजनी. देव भेटे जनीवनी, देव भेटे जनीवनी, देव भेटे जनी. आपला तो देव एक करुणी घ्यावा, तिने विना जीवा सुख नाही. आणि असं सुख, असं परम सुख, असा परम आनंद, असा अखंड आनंद, असा सच्चित आनंद तुम्हाला सर्वांना प्राप्त व्हावा यासाठी मी कळवळून तुम्हाला जागृत करण्याचा प्रयत्न करत आहे. उठा, जागं व्हा आणि मॅनिफेस्ट करा तुम्हाला जे हवं ते सगळं. जोपर्यंत हे शरीर तुमच्या सोबत आहे याचा वापर करून तुमच्या सगळ्या डिझायर्स पूर्ण करून घ्या. जेव्हा हे शरीर पूर्ण होईल ना तेव्हा निरीच्छ होऊन जा, मुक्त होऊन जा, म्हणजे पुन्हा यायची गरज नाही. या शुभेच्छेसह आजच्या या सत्संगाला विराम देऊया. श्री गुरुदेव.